या भागामधला ना पाणी हा एकच मुद्दा आहे. हा जो रस्ता झाला आहे, है ना, अर्धवट सोडला आहे, त्याच्यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट होतात.
आज रहेजा जैसा टॉप 5 डेवलपर्स है इंडिया का, जो पानी प्रोवाइड नहीं कर सकता है, इतना कम्युनिटी है। 700 फ्लैट उधर है, टोटल ये 12 टावर है, इतनी बड़ी कम्युनिटी में पानी नहीं है।
ये लीडर लाइक एनसीपी के लोग आए, क्या कहना चाहोगे उनके?
हाँ जी, हम लोग ट्रस्ट करते हैं। अभी words are respect is more, words are less. तो सोच रहे हैं कि इन लोग कुछ ना कुछ कर सकेंगे, हमको हेल्प करेंगे। We will try to vote them so that पानी का सब मसला जो है।
पाण्याचा प्रॉब्लेम फक्त सॉल्व्ह व्हायला पाहिजे, बाकी ओव्हरऑल छान आहे आणि आम्ही एक्सपेक्ट करतो की पाणीच पाहिजे. मी स्वतः बघितली आहे उंड्रीची डेव्हलपमेंट आणि त्यांनी खरंच खूप काम केलं आहे. स्पेशली मी तर श्वेताताईंसाठी तर ऑलवेज म्हणेल, त्या खूपच चांगल्या लेडी आहेत.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रहेजा व्हिस्टा प्रीमियरच्या सोसायटीमध्ये आपण आलो आहोत. इथं काही स्थानिक नागरिक आहेत, मतदार आहेत. दादा, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मराठी. इथं निवडणूक चालली आहे महापालिकेची, 41 प्रभागामध्ये तुम्ही येत आहे. तुमच्याकडे उमेदवारही आलेले आहेत. काय तुम्ही आश्वासन द्याल त्यांना?
नाही, आश्वासन म्हणजे तुम्ही <laughs> आमचं सहकार्य करा, आम्ही तुमच्याबरोबर सहकार्य करू. कारण इथे 8 वर्षापासून आम्ही राहतोय. मूळ मुद्दे खूपच बेसिक आहेत आमचे. म्हणजे पाण्यासाठी एवढे वर्ष सगळे आमची डिमांड आहे. इथे टँकर येतात, त्याच्यामुळे काय बोरिंगचं पाणी आम्ही मागवत राहतो आणि इथे
पाणी हा एकच मुद्दा आहे ह्या माझ्या या भागामधला ना, पाणी हा एकच मुद्दा आहे. आणि जे आजकाल हा जो रस्ता झाला आहे, है ना, अर्धवट सोडला आहे, त्याच्यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट होतात आणि लोकांचे म्हणजे आपण जर पुढे बघितलं तिथं सगळं म्हणजे ते बॉटलनेक होऊन जातं. म्हणजे तासभर तासभर जवळजवळ तिथे लोक अडकतात. म्हणजे शाळेला जाणारे, ट्युशन्सला जाणारे सगळे लोक तिथे अडकून पडतात. मला तर ह्याच्यावर जर आपण काय तोडगा काढला तर, कारण दरवेळेस असं होतं. आता मला वाटतं आहे मागच्या वेळेस ज्यावेळेस निवडणुका होत्या त्याच वेळेस लोकं आली, त्याच्यानंतर कोणी नाही आलं आणि त्यावेळेसपासून आमच्या समस्या जशा आहेत तशाच राहिलेल्या आहेत.
तुम्हाला काय वाटतंय, Ajit Pawar शब्द देतात, शब्दाचा पक्का आहे म्हणतात, या उमेदवारांना तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला वाटतं काय समस्या सुटेल?
होऊ शकतं, कारण आता ते सत्तेमध्ये आहेत, तर होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
दादा, काय सांगाल, तुम्ही इथले स्थानिक आहात, क्या कहना चाहोगे? तुम्ही कैंडिडेट आए तुम्हारे पास वोट मांगने के लिए, क्या बोलना चाहोगे आप?
काफ़ी माइग्रेट हुए लोग, मैं खुद भी गुजरात से माइग्रेट हुआ हूँ, 6-7 साल से इधर रह रहा हूँ। सो जो कंपैरिजन अगर मैं गुजरात का डेवलपमेंट से करता हूँ तो बिजली, पानी और बेसिक एम्यूनिटीज़, इतनी प्रीमियम सोसाइटी है, काफ़ी अच्छे हाई क्वालिफाइड लोग यहाँ पे रहते हैं, पर बेसिक पानी ही नहीं है। आज रहेजा जैसा टॉप 5 डेवलपर्स है इंडिया का, जो पानी प्रोवाइड नहीं कर सकता है, इतना कम्युनिटी है।
700 फ्लैट उधर है, टोटल ये 12 टावर है। इतनी बड़ी कम्युनिटी में पानी नहीं है। टैंकर्स का बिल जो आता है, मेंटेनेंस आता है, वो एक रेंटल जो आता है उससे ज़्यादा हम लोग मेंटेनेंस भरते हैं। गुजरात में आप 2 BHK लेने जाओगे 15,000 में आपको मिल जाएगा, इधर 15,000 मेंटेनेंस आता है। सो चीज़ें जो बेसिक है वो क्यों डेवलपमेंट हो रही है समझ में नहीं आ रहा है। और टैंकर का बिजनेस है, अगर माफिया है, गुजरात में भी था 80s में, पर वो लोग पूरा माफिया ख़त्म करके अभी सिर्फ सरकार, तुम कुछ भी आउट ऑफ the way काम ही नहीं कर सकते। वो रूल्स एंड रेगुलेशन अगर यहाँ पे, अगर बीजेपी अभी रूलिंग पार्टी है या फिर यहाँ के लोकल कॉरपोरेटर्स जो इतना पावर दिखा के अगर वर्क करेंगे कि बेसिक एम्यूनिटीज़, रोड इंफ्रास्ट्रक्चर, अब यहाँ पे है ये 100 मीटर आप देखोगे लिकर शॉप है, स्कूल्स है, सो वो सब चीज़ें काफ़ी इम्पैक्ट होती है एक डेवलपमेंट, एक अच्छे लोकेलिटी को डेवलप करने के लिए। तो वो चीज़ें काफ़ी रिक्वायरमेंट है। कोई अच्छे नगर सेवक आते हैं तो हम उम्मीद रखते हैं कि आगे के उसमें काफ़ी चेंजेस देखने को मिलेंगे, जो हमने लास्ट सर ने बोला ऐसे 15 साल से नहीं देखे, तो आगे अगर कोई नया चुन के आता है एक नए विजन के साथ तो मे बी हमारे लिए अच्छा हो सकता है।
आपकी बहुत मांग है पानी का, ये प्रॉब्लम है आपका. आप इधर के रहने वाले वोटर है आप?
हम लोग यहाँ पे रहते हैं जी, हम लोग वोटर कर रहे हैं।
ये लोग, ये लीडर लाइक एनसीपी के लोग आए, क्या कहना चाहोगे उनके?
हाँ जी, हम लोग ट्रस्ट करते हैं। अभी words are respect is more, words are less. तो सोच रहे हैं कि इन लोग कुछ ना कुछ कर सकेंगे, हमको हेल्प करेंगे। We will try to vote them so that पानी का सब मसला जो है और जो सब रोड है वो अच्छी तरह से बन जाए। और क्या चाहिए, लैंडस्केपिंग अच्छा चाहिए, इसकी वजह से।
आप क्या कहना
मेन हमारा यही है पोस्टपोर्ट कि यहाँ पे पानी का मतलब वो हो जाए, कॉर्पोरेशन का पानी हो जाए। जो टैंकर आता है उसकी वजह से बहुत सारे प्रॉब्लम्स होते हैं ना। तो मेन हमारा ये है कि जीत जाए अन्ना बहुत अच्छे हैं, हम लोग उनको काफ़ी सालों से जानते हैं। तो हमारा यही है कि हमारा सबका सपोर्ट है उनके लिए।
अन्ना इधर आते हैं, हेल्प करते हैं, ये इन्होंने बोल दिया, तो क्या लगता है कि एनसीपी को चुनना चाहिए कि अदर पार्टी को वोट देना चाहिए?
जो पार्टी काम करेगी उनको तो चुनना चाहिए. मुझे पर्सनली ऐसा लगता है की यहाँ पे तो एरिया हमारा बहुत ही अच्छा डेवलप हुआ है. बस यहाँ पे पानी का इश्यू है. मला मराठी येतं, मी मराठीमध्येही बोलू शकते. पाण्याचा प्रॉब्लेम फक्त सॉल्व्ह व्हायला पाहिजे. बाकी ओव्हरऑल छान आहे आणि आम्ही एक्सपेक्ट करतो की पाणीच पाहिजे.
तुमचं नक्की आता तुमच्याकडे अनेक पार्ट्या आल्या असतील, आता एनसीपीचे आलेत, भाजपचे आले असतील.
नाही, मला असं वाटतं की अण्णा नक्कीच काम करतील. इवन श्वेताताईसुद्धा काम करतील आणि त्यांनी खूप केलेलं आहे. मी स्वतः पाहिले, कारण की मी ऑलमोस्ट 15 वर्ष झाले या एरियामध्ये आहे. मी स्वतः बघितली आहे उंड्रीची डेव्हलपमेंट आणि त्यांनी खरंच खूप काम केलं आहे. स्पेशली मी तर श्वेताताईंसाठी तर ऑलवेज म्हणेल, त्या खूपच चांगल्या लेडी आहेत आणि त्यांनी खरंच खूप चांगले सोशल केलेले आहेत. म्हणजे स्त्रियांसाठी पण खूप त्यांनी जसं पारितोषिक वगैरे इवन दसऱ्यामध्ये सुद्धा ॲक्टिव्हिटी वगैरे केलेल्या आहेत. म्हणजे त्या खूप ॲक्टिव्ह आहेत आणि मला असं वाटतं की त्या आल्या तर ऑब्व्हियसली हे प्रॉब्लेम पाण्याचे जे आहेत ते सॉल्व्ह होतील.
बाकी महिलांच्या सुरक्षितसाठी काय तुम्हाला अडचण आहे का?
आत्ता तर आपलं म्हणजे उंड्री, NIBM, Mohammadwadi safe आहे. फक्त रोडचा जो इश्यू आहे, ट्रॅफिक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं थोडेसे रस्ते अजून रुंदीकरण व्हायला पाहिजे. स्पेशली उंड्रीमध्ये सध्या खूपच ट्रॅफिकचा इश्यू आहे आणि त्याचा प्रभाव सगळा ह्या NIBMवर होतो. तिकडे ट्रॅफिक झालं की इकडे सगळीकडे जाम. सो ट्रॅफिकचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
मग आता तुम्ही नक्की कोणाला निवडणार?
ऑब्व्हियसली श्वेताताई आणि अण्णांनाच आम्ही मतदान देऊ, नक्कीच. Thank you.
आपण या ठिकाणी पाहिलं की रहेजा बिल्डिंगमध्ये आपण आलो होतो आणि काही सोसायटीधारक आहेत, तिथे मतदार आहेत, त्यांच्याशी बातचीत केली. त्यांनी सध्या तरी राष्ट्रवादीच्या पाठीशी उभं राहण्याचं ठरवलं आहे. अण्णा असतील, सचिन घुले असतील, श्वेताताई असतील, यांच्या पाठीशी त्यांनी उभं राहण्याचं ठरवलं आहे. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.